जातो, पुण्याला कामाला जातो, त्या समाजासाठी काय करणार?
नक्कीच बंजारा समाजामध्ये थोडंसं गरिबीचा प्रश्न आहेच. मोजके लोक या ठिकाणी आम्ही दिसतो, परंतु आजही आमचा मोठ्या प्रमाणात समाज ऊसतोड कामगाराला जातो, नाका कामगाराला जातो, वीटभट्टी कामगार कामगार म्हणून काम करतो आणि म्हणून त्यांच्यासुद्धा अनेक गोष्टी आवश्यकता आहे आणि म्हणून त्यांचेसुद्धा प्रश्न घेऊन मी लढलो आहे. मागेसुद्धा ऊसतोड कामगारासाठी मी आमच्या समाजाच्या सर्व लोकांचा मेळावा घेतला होता आणि ऊसतोड कामाला जात असताना त्यांना काही दुखापत झाली, काही दु त्यांच्यावर एखादी दुर्घटना झाली तर कोणतीही मदत सरकारकडून मिळत नव्हती आणि म्हणून कामगार विभागाच्या योजना त्यांना लागू करा अशा पद्धतीची बैठक माननीय मुख्यमंत्र्यांकडे घेऊन त्यासुद्धा गोष्टी आज एखादी दुर्घटना झाली तर ऊसतोड कामगाराला पाच लाखापर्यंत मदत देण्याची सुद्धा तरतूद आम्ही करून घेतलेली आहे. ऊसतोड कामगार जेव्हा ऊसतोडाला जातो तर आपल्या मुलाबाळाला सोबत घेऊन जातो आणि मग त्याच्या मुलाबाळाला शिक्षणाची सोय झाली पाहिजे ही सुद्धा खास करून भूमिका आमची आहे आणि आरोग्याचे सुद्धा त्यांचे काही प्रश्न आहेत, हे सर्व प्रश्न घेऊन मी काम करतो आहे.
वरिष्ठ नेत्यांची दिल्लीला बैठक होती आहे, त्या संदर्भात कोणती बैठक आहे, काय विषय आहे, काय माहिती आहे का तुम्हाला?
वरिष्ठ स्तरावरच्या बैठकीच्या संदर्भात मला कल्पना नाही.
तुम्ही एक वरिष्ठ नेते आहात.
संभाजीनगरामध्ये पहिल्यांदा येत आहे, समाजानं जंगी स्वागत केलंय तुमचं, एवढंच काय तर तुमच्याच हातामध्ये चांदीचा कडा देखील दिलाय त्यांनी, काय सांगाल?
खरं तर आज छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये मी पहिल्यांदाच मंत्री झाल्यानंतर आलो. समाजाचं प्रेम माझ्यावर आहे, समाजाचा आशीर्वादसुद्धा आणि सहकार्य सातत्यानं माझ्यासोबत राहिलेलं आहे. मी पाचव्यांदा विधिमंडळाचा सदस्य झालो आणि चौथ्यांदा मंत्री म्हणून काम करण्याची संधीसुद्धा मला या ठिकाणी मिळालेली आहे.
मागून
आणि या सर्व काळामध्ये अनेक राजकारणामध्ये आल्यानंतर जिंदाबाद मुर्दाबाद या घटना चालतच असतात. राजकारणामध्ये जसं चांगलं काम करायला जातो तेव्हा अनेक वेळा विरोधासाठी विरोधसुद्धा केला जातो. असे प्रसंग माझ्याही आयुष्यामध्ये आले. त्यावेळेस माझ्या समाजाने ज्या पद्धतीनं सपोर्ट मला केला, ज्या पद्धतीनं माझी साथ दिली, हे मी कधीही आयुष्यात विसरू शकत नाही. समाजाच्या ऋणामध्ये मी राहणार आहे आणि शेवट जीवात जीव असेपर्यंत समाजासाठी मी काम करणार आहे. समाजाचे अनेक प्रश्न आहेत, समाजाच्या सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक आणि अनेक विषयाच्या संदर्भात अनेक वर्षापासून आमचा बंजारा समाज हा सातत्यानं या ठिकाणी बऱ्याच गोष्टीपासून वंचित राहिलेला आहे. या देशाचे, राज्याचे माजी मुख्यमंत्री, हरित क्रांतीचे प्रणेते वसंतरावजी नाईक साहेब, सुधाकरजी नाईक साहेब हे असला असताना या सर्व प्रश्नाबद्दल कुठेतरी सातत्यानं पाठपुरावा व्हायचा, मधात बराच कालखंड झाला आणि म्हणून समाजाचे अनेक प्रश्न घेऊन मी सुद्धा विधिमंडळामध्ये आणि सरकारमध्ये काम करतो आहे. समाजाचे अनेक प्रश्न आहेत, जसं मधल्या काळात बार्टीच्या धर्तीवर वनार्टी स्थापन करण्याचा निर्णय राज्य सरकारकडे सातत्यानं मी पाठपुरावा करून या ठिकाणी त्याच्यामध्ये मला यश मिळालं. गोर समाजाची साहित्य अकॅडमी स्थापन करण्याचा माझा प्रयत्न होता, ते त्यालासुद्धा यश मिळालं. त्यासोबत बंजारा समाजाच्या मुलांसाठी, मुलींसाठी स्वतंत्र वसतिगृह असले पाहिजे, शिक्षणाची सोय झाली पाहिजे, ही भूमिका घेऊन मी सरकारकडे नेहमी प्रस्ताव सादर करत होतो. आज मला आनंद आहे की Maharashtra मध्ये बहात्तर नवीन वसतिगृहाची सुद्धा कॅबिनेटमध्ये मंजुरी मिळालेली आहे. त्याचसोबत मुंबई हे मेट्रो सिटी आहे, राज्याची राजधानी आहे, तशी देशाची आर्थिक राजधानी आहे. या मुंबई शहरामध्ये हक्काची जागा आमच्या समाज बांधवांसाठी असली पाहिजे आणि म्हणून खऱ्या अर्थानं मोठी जागा राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय तेव्हा एकनाथरावजी शिंदे साहेब होते, कॅबिनेटमध्ये देवेंद्रजी फडणवीस होते जे आत्ताचे मुख्यमंत्री आहे, अजितदादा पवार आहे आणि संपूर्ण कॅबिनेटने या ठिकाणी जी जागासुद्धा आम्हाला दिलेली आहे त्या जागेवर समाजाच्या वेगवेगळ्या सामाजिक शैक्षणिक उपक्रम राबवून त्या ठिकाणी समाजाच्या अनेक वर्षापासूनची मागणीसुद्धा आमची पूर्ण झालेली आहे. आणि हे सर्व करताना परत मी मंत्री झालो आहे, समाजाचं प्रेम आणि आशीर्वाद माझ्यासोबत आहे.
नक्कीच समाजाचा प्रेम आशीर्वाद तुम्हाला लाभलेला आहे, परंतु आता यवतमाळचं पालकमंत्री तुम्ही मा- मागणी केली आहे, वाशिममधून तुम्हाला विरोध होतोय का?
थांब ना, ए बाबा, थांब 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 दादा, थांब. विषयानंतर बाबा हे झालं.
जसं मंत्रिपदासाठी विरोध झाला तसा पण
मी सुरुवातीलाच बोललो की विरोधासाठी विरोध राजकारणामध्ये चालतच असतो. जर विरोध आता निवडणुकीमध्ये कोणत्याही विधिमंडळाच्या सदस्याला किंवा उमेदवाराला अनपोस्ट कोणी दिले जात नाही. लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये प्रत्येकाला बोलण्याचा अधिकार आहे. तसं चांगलं काम करणाऱ्याला जनता ही सातत्यानं साथ देत असते. मी पाचव्यांदा बहुमताने निवडून आलो आहे. मी पहिल्या निवडणुकीला ज्यावेळेस लढलो होतो माझी सातत्यानं पाचही निवडणुकीमध्ये मतं वाढत गेलेली आहे आणि म्हणून माझ्या मतदारसंघातली जनता ही माझ्यासोबत आहे. त्याच पद्धतीनं माझं कामसुद्धा Maharashtra मध्ये जनतेने पाहिलेलं आहे. चांगलं काम करून शाबासकी घेण्याचा प्रयत्न माझा राहील.
बरं, पालकमंत्री पदाची सुद्धा जबाबदारी तुमच्याकडे येऊ शकते, तुम्ही उत्सुक आहात का किंवा कसं काय तुमची इच्छा आहे?
वरिष्ठांचा निर्णय काय होतो आहे त्याच्यावर आहे. शेवटी मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळणं हा महत्त्वाचा बाब आहे. मंत्रिमंडळामध्ये आल्यानंतर आता पालकमंत्री म्हणून कोणत्या जिल्ह्याची कोणाला जबाबदारी द्यायची हा विषय वरिष्ठांचा आहे आणि माझ्या माहितीनुसार वरिष्ठ हा निर्णय योग्य घेतील.
बरं.
परंतु माझ्याकडं असलेलं मागचं खातं हे कायम ठेवलेलं आहे आमच्या वरिष्ठांनी आणि म्हणून जे पालकमंत्रीपद माझ्याकडे होतं तेही कायम ठेवतील असं वाटतं.
हम्म, हम्म.
हो सलग
बरं, इच्छा आहे तुम्हाला मिळेल?
नाही, आता मला वाटतं खातंच त्यांनी कायम ठेवलेलं आहे तर मी जिथं पालकमंत्री होतो तिथं मला कायम ठेवतील.
हो सलग पाच वेळा निवडून आला, चढता आले काय, समाज पाठीमागे आहे, पण विरोधक कोणाचे विरोधक करतात, विरोध करतात तुम्हाला?
नाही, विरोधक म्हणजे आता विरोधक तर असतंच ना लोकशाहीमध्ये. सर्व शंभर टक्के पाठिंबा मला मिळणार असं तर होऊ शकत नाही.
चांगलं काम करताय तरी विरोधक.
आणि विरोध हा अनेक वर्षापासून साला अनेक जुना इतिहास जरी पाहिला, प्रभू रामचंद्राला सुद्धा विरोध होता, त्यांच्याबद्दल बोलणारे लोक होते. म्हणून विरोधाकडे न पाहता मी कसं का चांगलं काम करेन, विरोधकांनी काही चांगल्या गोष्टीसाठी विरोध केला तर त्याच्यामधून अनेक गोष्टी शिकता येतात आणि म्हणून खरं तर चांगल्या गोष्टी स्वीकारून मी पुढे चालणारा, काम करणारा कार्यकर्ता आहे.
जलसंधारण खातं भेटलंय, काय आता करणार?
जलसंधारण खात्याच्या माध्यमातून खरं तर अ, माझं कामसुद्धा Maharashtra मध्ये जनतेने पाहिलेलं आहे. चांगलं काम करून शाबासकी घेण्याचा प्रयत्न माझा राहील.
बरं, पालकमंत्री पदाची सुद्धा जबाबदारी तुमच्याकडे येऊ शकते, तुम्ही उत्सुक आहात का किंवा कसं काय तुमची इच्छा आहे?
वरिष्ठांचा निर्णय काय होतो आहे त्याच्यावर आहे. शेवटी मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळणं हा महत्त्वाचा बाब आहे. मंत्रिमंडळामध्ये आल्यानंतर आता पालकमंत्री म्हणून कोणत्या जिल्ह्याची कोणाला जबाबदारी द्यायची हा विषय वरिष्ठांचा आहे आणि माझ्या माहितीनुसार वरिष्ठ हा निर्णय योग्य घेतील, परंतु माझ्याकडं असलेलं मागचं खातं हे कायम ठेवलेलं आहे आमच्या वरिष्ठांनी आणि म्हणून जे पालकमंत्रीपद माझ्याकडे होतं तेही कायम ठेवतील असं वाटतं.
बरं. हम्म, हम्म.
हो सलग
बरं, इच्छा आहे तुम्हाला मिळेल?
नाही, आता मला वाटतं खातंच त्यांनी कायम ठेवलेलं आहे तर मी जिथं पालकमंत्री होतो तिथं मला कायम ठेवतील.
हो सलग पाच वेळा निवडून आला, चढता आले काय, समाज पाठीमागे आहे, पण विरोधक कोणाचे विरोधक करतात, विरोध करतात तुम्हाला?
नाही, विरोधक म्हणजे आता विरोधक तर असतंच ना लोकशाहीमध्ये, सर्व शंभर टक्के पाठिंबा मला मिळणार असं तर होऊ शकत नाही.
चांगलं काम करताय तरी विरोधक.
आणि विरोध हा अनेक वर्षापासून साला अनेक जुना इतिहास जरी पाहिला, प्रभू रामचंद्राला सुद्धा विरोध होता, त्यांच्याबद्दल बोलणारे लोक होते. म्हणून विरोधाकडे न पाहता मी कसं का चांगलं काम करेन, विरोधकांनी काही चांगल्या गोष्टीसाठी विरोध केला तर त्याच्यामधून अनेक गोष्टी शिकता येतात. आणि म्हणून खरं तर चांगल्या गोष्टी स्वीकारून मी पुढे चालणारा, काम करणारा कार्यकर्ता आहे.
जलसंधारण खातं भेटलंय, काय आता करणार?
जलसंधारण खात्याच्या माध्यमातून खरं तर दुष्काळग्रस्त जो Maharashtra दुष्काळमुक्त करण्यासाठी अनेक गोष्टी मला करता येईल. आणि आज आपण पाहतो की मोठे प्रकल्प जे राज्यामध्ये आहे ते तर आहेत, परंतु लघु प्रकल्पाच्या माध्यमातून या ठिकाणी चांगलं काम करता येते आणि त्याची गरजसुद्धा आहे. आणि म्हणून जलसंधारणाच्या गोष्टीसाठी आज केंद्र सरकारसुद्धा, कालच देशाचे लोकप्रिय प्रधानमंत्री बाजूच्याच राज्याला आले होते, मध्य प्रदेशाला, त्यांनीसुद्धा बोलून दाखवलं की या देशामध्ये, देशातल्या सर्व राज्यामध्ये जलसंधारणाची मोहीम अजून गतीने राबवण्याची गरज आहे. आणि त्यांनी तो उल्लेखसुद्धा पूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा दिला. आजच्या सर्व वृत्तपत्रामध्ये आणि अनेक वाहिनीमध्ये आपण ऐकलं असेल. म्हणून जलसंधारणाची आवश्यकता आहे. आणि खरं तर माती आणि पाणी याच्याशी प्रत्येकाचं नातं आहे आणि म्हणून हे तरुण असतील, विद्यार्थी असतील, युवक असतील, नागरिकांना या खात्याच्या माध्यमातून वेगवेगळ्या गोष्टी या ठिकाणी समजायला पाहिजे आणि पाणलोटाची काय गरज आहे, जलसंधारणाची काय गरज आहे, यासाठी वेगवेगळे उपक्रमसुद्धा आमच्या खात्याच्या वतीनं मी राबवणार आहे. आणि गाळमुक्त धरण आणि गाळयुक्त शिवार हा खास करून अजेंडा माझा आहे आणि याच्यासाठी प्रत्येक Maharashtra तले जे काही प्रकल्प आहे ज्याच्यामध्ये गाळ साचलेला आहे त्याच्यामुळे पाणीसाठासुद्धा कमी होतो आहे, हा पाणीसाठा वाढवण्यासाठी आणि तो गाळ काढून आमच्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पसरवला तर त्याची जमीनसुद्धा सुपीक कशी करता येईल हा माझा अजेंडा आहे. आणि म्हणून येणाऱ्या चार महिन्यामध्ये गाळमुक्त धरण आणि गाळयुक्त शिवार हा अभियान मोठ्या प्रमाणात खात्याच्या वतीनं मी राबवणार आहे.
भाऊ, सर्वात महत्वाचा प्रश्न बंजारा समाजाचे तांडे आहेत, अजूनही तांडे जातो, पुण्याला कामाला जातो, त्या समाजासाठी काय करणार?
वरिष्ठांची
नक्कीच बंजारा समाजामध्ये थोडंसं गरिबीचा प्रश्न आहेच, मोजके लोक या ठिकाणी आम्ही दिसतो, परंतु आजही आमचा मोठ्या प्रमाणात समाज ऊसतोड कामगाराला जातो, नाका कामगाराला जातो, वीटभट्टी कामगार कामगार म्हणून काम करतो आणि म्हणून त्यांच्यासुद्धा अनेक गोष्टी आवश्यकता आहे आणि म्हणून त्यांचेसुद्धा प्रश्न घेऊन मी लढलो आहे. मागेसुद्धा ऊसतोड कामगारासाठी मी आमच्या समाजाच्या सर्व लोकांचा मेळावा घेतला होता आणि ऊसतोड कामाला जात असताना त्यांना काही दुखापत झाली, काही दु त्यांच्यावर एखादी दुर्घटना झाली तर कोणतीही मदत सरकारकडून मिळत नव्हती आणि म्हणून कामगार विभागाच्या योजना त्यांना लागू करा अशा पद्धतीची बैठक माननीय मुख्यमंत्र्यांकडे घेऊन त्यासुद्धा गोष्टी आज एखादी दुर्घटना झाली तर ऊसतोड कामगाराला पाच लाखापर्यंत मदत देण्याची सुद्धा तरतूद आम्ही करून घेतलेली आहे. ऊसतोड कामगार जेव्हा ऊसतोडाला जातो तर आपल्या मुलाबाळाला सोबत घेऊन जातो आणि मग त्याच्या मुलाबाळाला शिक्षणाची सोय झाली पाहिजे ही सुद्धा खास करून भूमिका आमची आहे आणि आरोग्याचे सुद्धा त्यांचे काही प्रश्न आहेत, हे सर्व प्रश्न घेऊन मी काम करतो आहे.
वरिष्ठ नेत्यांची दिल्लीला बैठक होती आहे, त्या संदर्भात कोणती बैठक आहे, काय विषय आहे, काय माहिती आहे का तुम्हाला?
वरिष्ठ स्तरावरच्या बैठकीच्या संदर्भात मला कल्पना नाही.
तुम्ही एक वरिष्ठ नेते आहात.